मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे काम तातडीने पूर्ण करून नागरिकांच्या सेवेसाठी ते लवकरात लवकर दाखल झाले पाहिजे, यादृष्टीने कामाला गती द्यावी, असे निर्देश आज माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी या रुग्णालयाच्या बांधकामाचा आढावा बैठकीत मंत्रालयातील समिती कक्षात झालेल्या विशेष बैठकीत दिले. हे रुग्णालय मुंबई महानगर प्रदेशातील नागरिकांसाठी वरदान ठरणार असून अद्ययावत यंत्रसामुग्री घेतानाच 1078 नवीन पदभरतीची प्रक्रिया देखील लवकरात लवकर सुरू करावी, अशा सूचनाही उपमुख्यमंत्री महोदय यांनी यावेळी दिल्या. महिलांमधील स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग याविषयी जागृती वाढावी आणि उपचारापेक्षा प्रतिबंधावर भर देण्यासाठी तपासणी मोहीम राबविण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी या बैठकीत दिले. राज्यातील आरोग्य केंद्रांची स्थिती, त्यांना लागणारी औषधे, साहित्यसामुग्री याच्या आढाव्यासाठी आरोग्यमंत्री सचिवांनी अचानक भेटी देऊन पाहणी करावी, असेही याप्रसंगी त्यांनी सुचवले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.